1 जानेवारी 1818 ही फक्त एक तारीख नव्हती, ही होती शेकडो वर्षाच्या अपमानाविरुद्ध उभी राहिलेली एक सकाळ. भीमा नदी त्या दिवशी शांतच वाहत होती, पण तिच्या काठावर इतिहास घडणार होता. एका बाजूला पेशव्यांचं प्रचंड सैन्य, सत्तेचा माज, तलवारीचा आवाज आणि तोफांची दहशत, आणि दुसऱ्या बाजूला संख्येने कमी असलेली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची तुकडी. पण तिच्यात होते असे सैनिक ज्यांच्या मनात आत्मसन्मानाची ज्वाला पेटलेली होती. ही लढाई लष्करीदृष्ट्या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि पेशवे बाजीराव दुसरे यांच्यातली होती, पण सामाजिकदृष्ट्या ती शोषित आणि वंचित समाजाच्या स्वाभिमानाची लढाई ठरली. कारण ज्यांना शतकानुशतके माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला गेला, ज्यांना अस्पृश्यतेच्या अमानवी प्रथा सहन कराव्या लागल्या, तेच लोक रणांगणात उभे राहिले आणि इतिहासाला सांगून गेले, आम्ही फक्त लढवय्ये नाही, आम्ही माणसं आहोत. भीमा कोरेगावची लढाई फक्त विजय पराभवाची गोष्ट नाही, ती आहे अन्यायाविरुद्ध पेटलेली एक ठिणगी आणि दलित समाजाच्या स्वाभिमानाचा रणशंख. म्हणून आज 200 वर्षानंतरही विजयस्तंभाकडे पाहिलं की इतिहास वळू लागतो आणि एक प्रश्न विचारतो, नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं की हा स्तंभ आजही ताठ उभा आहे. हा विजयस्तंभ उभा राहण्यामागचा खरा इतिहास काय आहे? भीमा कोरेगावच्या युद्धाची खरी कहाणी नेमकी काय आहे, हेच आज आपण जाणून घेऊया आपल्या व्हिडिओतून. नमस्कार तर मित्रांनो, मी विकास आणि तुम्ही पाहताय ConstiVikas. मित्रांनो, भीमा कोरेगावची लढाई केवळ लष्करी विजयापुरते मर्यादित नव्हती, तिचं सामाजिक आणि ऐतिहासिक महत्व फार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या स्थळाला भेट दिल्यानंतर या लढाईला दलित समाजाच्या शौर्याचं आणि आत्मसन्मानाचं प्रतीक म्हणून नवी ओळख मिळाली. तेव्हापासून दरवर्षी लाखो अनुयायी भीमा कोरेगावला येऊन विजयस्तंभाला मानवंदना देतात. या विजयस्तंभाच्या प्रत्येक दगडात या लढाईचा इतिहास कोरलेला आहे. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात मराठा साम्राज्य अंतर्गत संघर्षामुळे कमकुवत होत चाललं होतं. पेशवे बाजीराव दुसरे यांच्या कारकिर्दीत ईस्ट इंडिया कंपनीशी दोन मोठी युद्ध झाली. या संघर्षामध्ये पेशवाईचा पराभव झाला आणि मध्य व पश्चिम भारतावर ब्रिटिश सत्ता प्रस्थापित झाली. त्या काळात सामाजिक व्यवस्था, जातीभेद आणि अस्पृश्यतेचे एक अत्यंत कठोर नियम अस्तित्वात होते. महार, मांग आणि इतर अस्पृश्य समाजाला सार्वजनिक जीवनात भेदभाव सहन करावा लागत होता. सार्वजनिक ठिकाणी समान अधिकार नव्हते आणि मानवी सन्मान नाकारला जात होता. पेशवाईत सैन्यात प्रवेश नाकारला गेलेले महार समाजातील तरुण ब्रिटिश सैन्यात मिळालेल्या संधीमुळे ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यात भरती झाले. 31 डिसेंबर 1817 रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे कॅप्टन फ्रान्सिस टॉन्स्टन यांच्या नेतृत्वाखाली तुकडी शिरूरहून कोरेगावकडे निघाली. या सैन्यात सुमारे 834 सैनिक होते. त्यामध्ये बॉम्बे नेटिव्ह लाईफ इन्फंट्रीचे मोठ्या संख्येने महार सैनिक होते. तसंच युरोपियन तोफखाना आणि घोडदळही होते. दुसरीकडे पेशव्यांच्या सैन्यांची संख्या सुमारे 25 ते 28 हजारापर्यंत असल्याचा इतिहासकारांचा अंदाज आहे. 31 डिसेंबरच्या रात्री कडाक्याच्या थंडीत मर्यादित साधनसामग्रीत हेच सैन्य जवळपास 26 मैलांचा प्रवास करत कोरेगावला पोहोचलं. 1 जानेवारी 1818 रोजी सकाळी सुमारे 9 वाजता लढाईला सुरुवात झाली.
ही लढाई सुमारे 12 तास चालली. संख्येने कमी असूनही महार सैनिकांनी अपार शौर्य दाखवलं. अखेरीस पेशव्यांचे सैन्य माघार घेऊन निघून गेलं आणि बाजीराव दुसरा पुलगावकडे रवाना झाला. हा पराभव पेशवाईच्या सत्तेच्या अंताचा एक महत्त्वाचा टप्पा ठरला. इतिहासकार जेम्स ग्रँट डफ लिहितात, या लढाईत महार सैनिक मागे हटले नाहीत, पण पेशव्यांच्या सैन्य माघार घ्यायला भाग पाडलं. या विजयानंतर 26 मार्च 1821 रोजी ब्रिटिशांनी कोरेगाव येथे विजयस्तंभ उभारला. या स्तंभावर शहीद महार सैनिकांची नावे कोरलेली आहेत. हा स्तंभ फक्त ब्रिटिश विजयाचं प्रतीक नसून अन्यायाविरुद्ध उभं राहिलेल्या शोषित समाजाच्या शौर्याचं प्रतीक आहे. 1 जानेवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या विजयस्तंभाला भेट देऊन शहीद सैनिकांना मानवंदना दिली. त्यानंतर भीमा कोरेगावची लढाई समतेच्या, स्वाभिमानाच्या आणि सामाजिक न्यायाच्या लढ्याचं प्रतीक बनली. 2018 मध्ये या लढाईला 200 वर्ष पूर्ण होत असताना इथे हिंसाचार पण झाला होता आणि हा हिंसाचार राजकीय आणि वैचारिक मतभेदांमुळे उद्भवलेल्या तणावातून घडला. आजही दरवर्षी 1 जानेवारीला लाखो लोक भीमा कोरेगावला येतात आणि हा दिवस शौर्य दिन म्हणून साजरा करतात. कारण भीमा कोरेगावची लढाई फक्त इंग्रज विरुद्ध पेशवा अशी नाही, ती आहे अन्यायाविरुद्ध उभा असलेल्या शोषित समाजांच्या शौर्याची आणि स्वाभिमानाची कहाणी. म्हणूनच 200 वर्षानंतरही हा इतिहास आजही जिवंत आहे. तुम्हाला या लढाईबद्दल काय वाटतं, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अभ्यासपूर्ण व्हिडिओसाठी ConstiVikas चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.